नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या परभणी जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्तार इनामदार, संस्थापक मुस्लिम लीग, उद्घाटक श्री नलेश करमुडी, संस्थापक रुग्ण हक्क संरक्षण समिती, प्रमुख पाहुणे श्री शिवाजी चव्हाण, कदीरलाल हाशमी, शफीक चारठाणकर, रियाज शेख, वाजिद खान पठाण, रहीम शेख, सारंग साळवी सर होते. तर या कार्यक्रमास वैशाली साळवे, पाचंगे मॅडम, श्री बनकर सर, सरफराजभाई, रवी साबळे, प्रशांत वाटोरे, सय्यद खदीर शर्माजी, भरत काळे, फारुख सर, सिरसाट सर, अब्दुल कलीम, राहुल मगरे, संदीप वायवळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सरफराजभाई, जिल्हा उपाध्यक्ष यांनी केले, तर प्रस्ताविक श्री बनकर सर यांनी मांडले. यावेळी आभार प्रदर्शन प्रमोद आंबोरे यांनी केले.
रुग्णांची श्रद्धा परभणीवर आहे. फार मंट्यापासून जालन्याचे काही रुग्ण कोविडचे ट्रीटमेंट घेण्यासाठी इथं आले होते साहेब. हिंगोली पण आजही हिंगोली दुसरा जिल्हा झाला, पण त्यांचं प्रेम आजही परभणीवर आहे, शाश्वत आहे, विश्वास आहे या ठिकाणच्या या ठिकाणी.
ऐसा खड़े रहो, ऐसा खड़े रहो सर.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.